हरे कृष्णा. प्रातःकालीन भगवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 6 पुरुषसूक्ताचे अनुमोदन या अध्यायातील श्लोक क्रमांक 39 पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपल्याला महाविष्णू अवतार, भगवान त्यांच्या शक्तीचे काय नाते आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी.
भगवती
हरे कृष्ण. श्लोक 39. स एष आद्य पुरुषः
स एष आद्यः पुरुषः
कल्पे कल्पे सृजति अजः.
कल्पे कल्पे सृजति अजः.
आत्मा आत्मनि आत्मन आत्मानं
आत्मा आत्मनि आत्मनि आत्मानं
स संयच्छति पाति च.
स संयच्छति पाति च.
स एष आद्य पुरुषः कल्पे कल्पे सृजति अजः. आत्मा आत्मनि आत्मन आत्मानं सह संयच्छति पाति च. भाषांतर. ते आद्य पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण प्रथम अवतार महाविष्णू या आपल्या आंशिक विस्ताराद्वारे या प्रगट विश्वाचे सृजन करतात, परंतु ते स्वतः अजन्म आहेत. तथापि त्यांच्यामध्ये सृजन होते आणि भौतिक तत्वे व सृजन सुद्धा तेच आहेत. तेच काही काळासाठी व सृजनाचे व तत्वांचे पालन करतात आणि पुन्हा स्वतःमध्येच त्यांना विलीन करून घेतात. ओम अज्ञान तिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णु प्रदाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिते नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आपण आज श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 6 पुरुष सुक्ताचे अनुमोदन या अध्यायातील 39वा श्लोक समजून घेत आहोत. या श्लोकामध्ये ब्रह्माजी नारदांना सांगत आहेत की जे पुरुषोत्तम परम भगवान श्रीकृष्ण आहे यांनी पहिला अवतार कोणता घेतला? महाविष्णूचा. या आपल्या आंशिक विस्ताराद्वारे, महाविष्णू या आंशिक विस्ताराद्वारे त्यांनी पूर्ण विश्वाचं सृजन केलंय आणि तरी सुद्धा ते अजन्म आहेत. आणि ही सृष्टी जी निर्मित झाली ती भगवंतापासून अभिन्न आहे, तरी ते सृष्टीमध्ये नाहीत. आणि त्याचं आपल्याला 9व्या अध्यायातील 4थ्या श्लोकाद्वारे आपल्याला ते पटवून देण्याचा प्रयत्न करतात. ते नंतर पुढे ते म्हणतात की मूळ पुरुषोत्तम भगवान श्री गोविंद स्वतःला महाविष्णू या पुरुष अवतारामध्ये विस्तारित करून आपण निर्माण केलेल्या कारणोदक जलामध्ये पौडतात. ते पण आपल्याला ब्रह्मसंहितेतील 47व्या श्लोकामध्ये सांगून त्याद्वारे आपल्याला प्रयत्न केलेला समजून सांगण्याचा. आणि ते काही काळ ते आपल्या मनाप्रमाणे इच्छेप्रमाणे काही काळ श्वास सोडतात तेव्हा सृष्टीची निर्मिती होते आणि श्वास घेतात तेव्हा सगळं ते आपल्यामध्ये सगळं पुन्हा विलीन करतात आणि पुन्हा त्यांना जेव्हा इच्छा होईल तेव्हा ते त्याचं पुन्हा निर्मिती करतात, पुन्हा सृजन आणि तत्वाचं पालन करताना पुन्हा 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 ते अशी क्रिया चालत असते. समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रभूजी आपल्याला सुंदर सोप्या भाषेत समजून सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. परमादि भगवान श्रीकृष्ण यांचे प्रथम अवतार महाविष्णू त्याच्या रूपाने स्वतःचा विस्तार करून त्या जगताची सृष्टी करतात.
आणि म्हणून त्यांना अजन्मा म्हटलंय. सर्व भौतिक पदार्थ, अभिव्यक्ती त्यांच्यापासून प्रकट होत आहे. काही काळ ते त्यांचं पालन करतात आणि शेवटी सर्व काही स्वतःमध्ये परत विलीन करून घेतात. आता हेच सगळं काही आपण पहिल्या स्कंदामध्ये सुद्धा पाहिलो. कल्पना करा, एक मोठा उद्योगपती आहे, कारखाना प्रचंड, हजारो कामगार त्यात काम करतात, यंत्रे सतत चालू आहे. म्हणजे काय झालं, हा उद्योगपती जो आहे त्या कारखान्याचा मालक, पोषक, नियंत्रक, पण तरीही तो कारखान्यात अडकलेला नसतो. कारखाना त्याच्याशिवाय चालू शकत नाही, पण उद्योगपती कारखान्यापासून वेगळा राहतो. तसंच भगवान श्रीकृष्ण देखील महाविष्णू रूपाने सृष्टीची निर्मिती, पालन, संहार करतात, पण स्वतः त्या सृष्टीत अडकलेले नसतात. भगवान स्वतः सृष्टीचे कारण असूनही तो त्यामध्ये अडकलेले नाही. आता ह्या सृष्टीतील भगवानांची कृपा आपण भूमिका जर पाहिली तर ती हीच की ते महाविष्णू रूपाने विस्तार करतात. तर त्यांचा हे विस्तार कसं होतं ते तुम्हाला आठवत असेल आणि त्यासाठी मी तुम्हाला परत तोच एक प्रेझेंटेशन ऑनलाईन दाखवतोय, जे आपण मागे पहिल्या स्कंदाचा अभ्यास करताना सुद्धा पाहिलं होतं की कसं भगवंतांचा विस्तार होतो. तर सर्वप्रथम कोण येतात? कृष्ण, जसं आपल्याला इथे दिसतं. आणि मग कृष्ण काय करतात? हरे कृष्ण. सर्वप्रथम कृष्ण आले, मग कृष्ण काय करतात? बलरामजीच्या रूपामध्ये त्यांचं काय म्हणूया ते स्वतःचा विस्तार करतात. आणि मग तिथं त्यांचं प्रथम चतुर्व्यूह येतो आपलं. प्रथम चतुर्व्यूहामध्ये काय येतं? वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध. संकर्षणापासून परत नारायण विस्तार आणि नारायणांपासून आपला द्वितीय चतुर्व्यूह येतो, वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध. आणि याच्यानंतर येतात आपले पुरुष अवतार, अर्थात महाविष्णू जे संकर्षणपासून येत आहेत, गर्भोदक्षय विष्णू जे प्रद्युम्नापासून येत आहे आणि क्षीरोदक्षय विष्णू जे अनिरुद्ध पासून येत आहे, असे हे पुरुष अवतार. तर आजचा श्लोक जो आहे तो आपल्या ह्या महाविष्णूविषयी आहे आणि त्यांच्याविषयी आपण इथे चर्चा करत आहोत.
आणि आपण जे काही करणार आहोत त्याच्यासाठी शास्त्र सिद्धता आहे बा. जसं 9व्या अध्यायात आपण ह्या स्कंदामध्ये पाहणार आहोत की जिथे भगवंत म्हणतात 31व्या श्लोकामध्ये, सृष्टीच्या आरंभी, मध्यात आणि शेवटी फक्त मीच राहतो. हे कृष्ण स्वतः तिथे सांगतात. श्री भगवानुवाच ज्ञानम परम गुह्यम मे यद् विज्ञान समन्वितम सहस्रम तद अंगम च गृहाण गदितम मया. हीच गोष्ट त्यांनी आपल्याला भगवद्गीतेमध्ये सुद्धा आपल्या माहितीसाठी सांगितली होती. तेव्हा ते 9व्या अध्यायातील 4थ्या श्लोकामध्ये आपल्याला सांगतात की जसं ते म्हणतात तिथे, मया ततम इदं सर्वं जगत अव्यक्त मूर्तिना मतस्थानि सर्वभूतानि न च अहं तेषु अवस्थितः. म्हणजे काय, ते इथे भगवंत आपल्याला समजवतात की माझ्या अव्यक्त रूपाने हे संपूर्ण जग व्यापले, पण मी त्यात अडकलेलो. उपनिषदांमध्ये हीच गोष्ट येते, पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते. भगवान पूर्ण आहेत, त्यांच्यापासून अनंत विश्व निघतात, तरी ते पूर्णच राहतात. आणि महत्वाचं म्हणजे स्वतः आपले ब्रह्माजी जे आता नारदांना मार्गदर्शन करतायत ते स्वतः ब्रह्मसंहितेमध्ये म्हणतात 5व्या अध्यायातील 47व्या श्लोकात की महाविष्णू कारण सागरात शयन करतायत आणि तिथनं तो श्लोक आहे, यः कारणार्णवे जले भजति स्म योग निद्रम अनंत जगनंद रोमकूपः आधार शक्तिमलंब्य परम स्वमूर्तिम गोविंदमादि पुरुषम तम अहं भजामि. ही महाविष्णू कारण सागरात शयन करतात, त्यांच्या रोमकूपातून असंख्य ब्रह्मांड प्रकट होतात. सृष्टीची निर्मिती, पालन, संहार हे तिन्ही कार्य तेच करतात. ते इथे जी एक अकल्पनीय एकता व भिन्नता आपल्याला पाहायला मिळते भगवंत व त्यांच्या शक्तींच्या नात्यामध्ये, अचिंत्य भेदात. जसे भगवान आहेत व त्यांची शक्ती, जसं जीव शक्ती आहे, प्रकृती शक्ती आहे, हे एकाच वेळी एक समानही आहे आणि भिन्नही आहे.
आता काही तत्वज्ञानी फक्त भिन्नतेवर भर देतात आणि काही फक्त एकतेवर. परंतु श्री चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेले तत्व म्हणजे अचिंत्य भेदाभेद. हे नाते बुद्धीच्या पलीकडे, म्हणून शास्त्र आधारित ते आपल्याला समजून घ्यावे लागते. अद्वैतवाद फक्त एकतेवर भर देतात, भेदवादी फक्त भिन्नतेवर भेद देतात. आपण भगवानापासून उत्पन्न झाला आहोत, त्यामुळे एकता. आपण त्यांच्यापासून स्वतंत्र चेतनात्मक जीव आहोत, त्यामुळे भिन्नता. आणि म्हणून या अचिंत्य भेद. या विषयावर जेव्हा चर्चा होते तेव्हा महाराज उदाहरण देतात की कसं निराकारवादी चुकीचे आहे. ते म्हणतात की परमेश्वर फक्त प्रकाश किंवा ऊर्जा आहे, त्याला व्यक्तिमत्व नाही. परंतु खरं पाहायला गेलं तर भगवानाचं निराकार, निर्विशेष व साकार रूप हे दोन्ही रूपे वेदांनी मान्य केले. वैष्णव परंपरा परम साकार रूप श्रीकृष्णाला मान्य करते, ज्यांचे निराकार स्वरूप हे फक्त एक अभिव्यक्ती आहे. आणि हे सत्य मानवी बुद्धीला न समजणारे असून शास्त्र आधारे व भक्तीद्वारेच त्याची अनुभूती येते. जर व्यक्ती नसेल तर सृष्टी, पालन, संहार कोण करेल? ऊर्जा स्वतः निर्माण घेऊ शकते का? नाही. म्हणजे भगवान साकार आहेत, निराकार म्हणजे त्यांचे तेजस्वी ब्रह्मज्योती, पण त्यापेक्षा उंच म्हणजे त्यांचे साकार दिव्य स्वरूप श्रीकृष्ण. याची अनुभूती आपल्याला भक्तीद्वारेच मिळते. भगवानाचे स्वरूप कोरड्या तर्काने किंवा कल्पनेने समजत नाही. केवळ भक्तियोगाच्या प्रगतीने भगवानाचे स्वरूप प्रत्यक्ष अनुभवता येते. निराकारवादी फक्त तर्कावर विसंबून राहतात, म्हणूनच ते नेहमी कृष्णाच्या व्यक्तित्वाबद्दल अंधकारात राहतात. ब्रह्मसंहितेत ब्रह्माजी पूर्णपणे आपल्याला शाश्वती देत आहे, प्रमाण देत आहे की मी त्या आधी भगवान गोविंदाची पूजा करतो, जे आपल्या पूर्णांश विष्णू रूपाने कारण सागरात शयन करतात. त्यांच्या दिव्य शरीराच्या गोमुखातून असंख्य ब्रह्मांड प्रकट होतात आणि ते योगवेद सर्वांचे पालन करतात. तर स्पष्ट करतं की भगवानाचे रूप, शक्ती, कार्य हे सर्व दिव्य व अचिंत्य.
महाविष्णू अवताराचं कार्य जर आपण विचार केलं तर महाविष्णू भगवानाचे विस्तार, सृष्टीची निर्मिती, पालन व संहार ते करतात. आणि जरी ते कार्य करत असले तरी ते अजन्म, अपरिवर्तनीय, सृष्टीच्या पलीकडे. जसं आपण उद्योगपती आणि कारखान्याच्या उदाहरणामध्ये पाहिलं, भगवानाशिवाय सृष्टी पालन व संहार होऊ शकत नाही, म्हणून तेच भगवंत. जीवनात लागू होणारी सूत्रे पहा. की पहिली गोष्ट म्हणजे सृष्टीतील चमत्कार पाहून भगवानाची आठवण ठेवावी. आकाश, समुद्र, तहान, सर्व महाविष्णूच्या श्वासोच्छ्वासातून निर्माण झाले. दुसरं, भक्तीशिवाय ज्ञान अपुरत आहे. फक्त विज्ञान तर्क वापरून भगवानाला समजणं शक्य नाही. भक्त्या माम अभिजानाती, भगवंत म्हणतात सोपं आहे 18व्या अध्यायातील 5व्या 55व्या श्लोकात की केवळ भक्तीद्वारेच भगवानाला जाणता येते. तिसरं, आपण भगवानावर अवलंबून राहतो. उद्योगपतीशिवाय कारखाना चालू शकत नाही, तसंच भगवानाशिवाय जीव विश्व टिकू शकत नाही. आणि चौथं म्हणजे साकार निराकारवादात अडकले. दोन्ही रूप शास्त्र मान्य आहेत, पण परमसत्य म्हणजे श्रीकृष्ण. मुख्य संदेश हाच की भगवान व त्यांच्या शक्ती हे एकाच वेळी एक समान व भिन्न आहे. श्रीकृष्ण सर्व कारणांचे कारण आहे. ते सृष्टीत व्याप्त असूनही तिच्या पलीकडे आहे. त्यांचे रूप, शक्ती, कार्य हे सर्व अचिंत्य आहे. हे सत्य समजण्यासाठी, अनुभवण्यासाठी एकच मार्ग आहे, तो म्हणजे भक्ती योग. भक्तीद्वारे ते अनुभवता येईल. म्हणून आपण जे आहे शिकतो की भगवानाची भक्ती, त्यांची सृष्टी प्रक्रिया, त्यांचे स्वरूप हे सर्व अचिंत्य आहे. शास्त्रज्ञ भक्ती अभ्यासानेच आपण या गूढ सत्याला समजू शकतो. तर मग तो आपण दररोज लक्षात ठेवावे की आपण ज्या सृष्टीत राहतो ती महाविष्णूंच्या श्वसनातून आली आहे. आपण स्वतः लहान जीव असूनही जर श्रीकृष्णाच्या सेवेत स्वतःला समर्पित केलं तर आपले जीवन यशस्वी होते. नुसते ज्ञान नाही तर अनुभव हवा. तो अनुभव फक्त भक्तीतूनच मिळतो. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे.